तर हे शंकरपाळी तुम्ही बघू शकताय चौपट फुगलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते तळवलेली आणि बिना तळवलेली एकदम अशी खुसखुशीत आणि चौपट फुगणारी शंकरपाळी कशी करायची ते बघूया. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे दिवाळी स्पेशल शंकरपाळी. तर मी एक वाटी घेतलेली आहे आणि डीमार्टमधून आणलेलं मैदा आहे, एकदम असं स्वच्छ आहे, चाळायची काही गरज नाही, एकदम असा स्वच्छ मैदा आहे. तर मी तीन वाट्या मैदा घेणार आहे. तर शंकरपाळ्यामध्ये मी तूप नाही, दूध नाही आणि खायचा सोडा पण नाही, एकदम अशा तरी पण दुप्पट फुगलेल्या शंकरपाळी ते बनवणार आहे. तर घरामध्ये भरपूर सारे असतात की तूप नको, दूध नको असे न खाणारे पण भरपूर असतात. तर त्याच्यासाठी खास स्पेशल हा शंकरपाळ्याचा व्हिडिओ आहे. तुमच्या घरात आहेत का नाही? आमच्या तर घरात आहेच, तूप नको, दूध नको, तर त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. अजिबात आपण तूप दूध याच्यामध्ये काहीच हे करणार नाही. तर तीन वाट्या मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे, जे आपण रोजचं वापरण्यामध्ये तेल वापरतोय तेच तेल घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं आहे, बघू शकताय आता पण असा धूर निघतोय. तर एकदम असं कडकडीत गरम केलेलं आहे तेलाला आणि नंतर याच्यामध्ये मैद्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित याला चमचने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. अगोदर गरम असते तर चमचने मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, नंतर हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण सगळीकडे. तर थोडंसं थोडंसं अगोदर किंचित मी मीठ घातलेलं आहे. तर गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं किंचित मीठ आलंच पाहिजे याच्यामध्ये. तर मीठ टाकून पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. पीठ पण छान आता हे व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकताय. असं मूठ बांधलं तर असं पीठ आपलं एकदम असं गोळा होते. तर पीठ छान व्यवस्थित झालेलं आहे, आता मी मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला एक वाटी साखर लागणार आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय शंकरपाळ्यामध्ये, तुम्हाला कसं कमी जास्त गोड लागते तसं. तर मी एक वाटी साखर आणि दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. एका वाटीला दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे आणि अजिबात याला असं एकदम पाण्याला उकळी आणायची नाही, पाणी हलकंसं गरम करायचं आहे आणि साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय हलकंसं पाणी मी गरम केलेलं आहे आणि साखर पूर्ण आता मी विरघळून घेतली, गॅस बंद केलेला आहे. पिठामध्ये आता हे मैद्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये साखरेचे पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण साखरेचं पाणी थोडं थोडं पिठामध्ये घालायचं आहे मैद्यामध्ये. तर व्यवस्थित आता हे चमचने मी व्यवस्थित मिक्स करून घेते, जसं पाणी लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता हे चमचने मी मिक्स करून घेते हे व्यवस्थित आणि आता मळून घेते पीठ घट्टसर असा आपल्याला मऊ एकदम असा गोळा बनवायचा आहे. प्रत्येक वेळी आपण तूप दूध शंकरपाळ्यामध्ये घालतोच, पण यावेळेस मी अजिबात तूप नाही, दूध नाही आणि खायचा सोडा पण नाही, एकदम असं तरी पण अशी दुप्पट फुगलेली शंकरपाळी आपण बनवणार आहे. तर छान व्यवस्थित आता हे गोळा झालेला आहे. तर आपण एक दहा ते पंधरा मिनिट याला आता झाकून ठेवूया. तर झाकून ठेवल्यामुळे पीठ छान व्यवस्थित भिजल्या जाते आणि शंकरपाळी पण छान असे खुसखुशीत होतात. तर दहा मिनिट आपण याला आता झाकून ठेवूया. तर पाणी एवढं राहिलेलं आहे, बघू शकताय एक वाटी साखर आणि दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे, तर पूर्ण पाणी लागलेलं आहे, अगदी चमचभर राहिलेलं आहे पाणी. तर पूर्ण पाणी मला याच्यामध्ये कणिक भिजवायला लागलेलं आहे. तर याचा आपण याचा आता चपाती लाटून घेऊया.
अगदी सोपी पद्धत आहे, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. पीठ बघू शकताय मस्त छान असं भिजलेलं आहे, पोळपाट घेतलेलं आहे. आता हे याला आपण याची चपाती लाटून घेऊया. तर आपल्याला एकदम पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही चपाती बनवायची, तर मीडियम चपाती बनवायची आहे. तर शंकरपाळी असे जाडच असतात म्हणून आपल्याला जाडसरच चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकताय मी जाड एकदम असं पूर्ण असं पोळपाटभर चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला शंकरपाळी फुगण्यासाठी ही चपाती असं रोल कराय करायचं आहे. बघू शकताय या पद्धतीने. तर असं पूर्ण रोल करून घ्यायचं आहे आणि याला रोलची आपल्याला चुंबळ करायची आहे. तर बघू शकताय आता पुन्हा हे हातावर आता हे पुन्हा पोळपाटावर ठेवायचं आणि पूर्ण आपल्याला याची चपाती लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय असं केल्यामुळे रोल एकदम असा रोल केल्यामुळे आपली शंकरपाळी लेयर्स धरतात आणि खुसखुशीत होतात एकदम असे. तर याची चपाती मी असं लाटून घेतलेली आहे. बघू शकताय भरपूर अशी आणि जाडसरच लाटलेली आहे, एकदम पातळ नाही आणि एकदम जाड जाड पण नाही. बघू शकताय अशी मीडियम चपाती अशी लाटून घेतलेली आहे. आणि शंकरपाळ्याचा साचा असते, चमच आहे शंकरपाळ्याचा, त्याने आपण कट करून घेऊया. तर तुम्ही चौकन किंवा शंकरपाळ्याचा आकाराचा असे शंकरपाळे कट करून तुम्ही घेऊ शकताय. तर बघू शकताय अशी छोटी मोठी आपली शंकरपाळे यानं कट करून घ्यायची आहेत. ज्याला कुणाला अजिबात तूप आवडत नाही, दूध आवडत नाही, त्याच्यासाठी खास हा शंकरपाळ्याचा व्हिडिओ आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये एक ना एक कोणी तर असं असतेच. तर बघू शकताय मी या पद्धतीने असे शंकरपाळे कट करून घेऊ शकतो. तर चौकन पण करायचे आहे आणि शंकरपाळ्याच्या आकाराचे पण केलेले आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण आता मी शंकरपाळी करून घेते. इकडे आता मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडे थोडे शंकरपाळे तळून घेऊया. तर तेल मी अगोदर गरम करून घेतलेलं आहे. आता आपण मे मीडियम गॅसवर शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एकदम असं ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे, दुप्पट काय चौपट फुगणारे आपले शंकरपाळे आपण बनवणार आहे. तर बघू शकता मस्त असा शंकरपाळ्याला कलर आलेला आहे. तर आपण आता हे तेलातून काढून घेऊया. तर याच पद्धतीने पूर्ण असे शंकरपाळे आपण तळून घेऊया. बघू शकताय मस्त असे अजिबात याला तेल वगैरे असं काही राहत नाही, एकदम असे कोरडे झालेले आहेत. तेल पण असं अजिबात धरत नाही, एकदम असं कोरडे शंकरपाळे झालेले आहेत. बघू शकताय. तर याच पद्धतीने पूर्ण शंकरपाळे मी तळून घेते. तर तुम्हाला मी दाखवते. बघू शकताय कसला असा टम्म फुगलेला आहे आणि खुसखुशीत झालेला आहे. तर दुप्पट काय चौपट फुगलेला आहे. तर बघू शकताय भरपूर सारा असा शंकरपाळे अजिबात आपण सोडा न वापरला तरी पण असं एकदम असं चौपट फुगलेले आहेत, एकदम टम्म आणि खुसखुशीत शंकरपाळे झालेले आहेत. बघू शकताय. तर याच पद्धतीने सगळे शंकरपाळे मी करून घेतलेले आहेत. अजिबात तेलसुद्धा धरलेलं नाही, एकदम अशी कोरडी झालेली आहे शंकरपाळे. तर आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही पण या दीपावलीला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले शंकरपाळी, तूप नाही दूध नाही आणि एकदम झटपट तयार होणारी शंकरपाळी आपण आज बनवलेली आहे. तर मी तुम्हाला कुस्करून दाखवते. बघू शकता एकदम असे ठुसूळ झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही पद्धत.